मैं संविधान निर्माता के खिलाफ नहीं जाऊंगा, मुस्लिमों को आरक्षण नहीं दूंगा. अशा प्रकारचं वक्तव्य या तीस कोटी असलेल्या समुदायाच्या भवितव्याविषयी अंधकार पसरणारं आणि विदारक वास्तव्य नसलेलं हे सत्य त्यांनी मांडलं. त्यानंतर काल त्यांनी वलसाडमध्ये सुद्धा सांगितलं, शहजादा बोल रहा है, निजाम की अट्रॉसिटी भुलाए. What is this? This is not fair for the nation. We are the democratic country, we are very much strong country, but you have to ignore this sentences. ये ठीक नहीं है. हाच आपला देश आहे, देश टिकला पाहिजे, देश प्रबल आणि प्रज्वल झाला पाहिजे. प्रज्वल रेवन्ना सारख्याची माफी इथं नाही पाहिजे.
नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. अ, सामाजिक आणि शैक्षणिक अ, चळवळीमध्ये अत्यंत प्रभावीपणे काम करणारे, त्याचबरोबर अ, लोकांच्या तळागाळापर्यंत समस्या जाणून घेणारे स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट लालासाहेब शेख आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांना बोलावण्यामागचा एक हेतू आहे की आत्ता अ, देशभरामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या अनुसंदर्भात आम्ही आता चर्चेसाठी त्यांना अ, बोलवलेलं आहे. त्यांच्याशी खास बातचीत आम्ही करणार आहोत. वेगवेगळे प्रश्न आम्ही त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, आमच्या स्टुडिओमध्ये अ, शेख साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद शेळकेजी, आपण मला याबद्दल संधी दिली. महाराष्ट्र जीवन न्यूजचे आपले धन्यवाद.
बरं, सध्या देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकाचं वातावरण तापलेलं दिसतंय. एकंदरीत पाहता या निवडणुकाकडे आपण कशा पद्धतीनं पाहाल?
पंधराव्या लोकसभेला मतदार आता तिसऱ्या चरणमध्ये सात तारखेला सामोरा जातोय. या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न बाजूला राहिले आणि राजकीय पक्षांनी आपापला जो मुख्य मुद्दा आहे त्या पक्षाच्या विचारसरणीचा, त्याच्या जाहीरनाम्याचा जरी मांडला असला तरी देशाच्या पातळीवर विचार केला असता आपण एका संघर्षशील भूमिकेतून जात आहोत. होत असलेलं आणि दिसत असलेलं हे सगळं काही वेगळं आहे. मुख्य मुद्दा असा की देशासाठी हे सगळं झालं पाहिजे, पण काही राजकीय आणि सामाजिक नसलेल्या पण उद्योगशील असलेल्या औद्योगिक घराण्यासाठी हा देश कुठंतरी आपल्या समर्पित भावनेने काम करतंय आणि गरिबांकडे, उपेक्षितांकडे, वंचितांकडे दुर्लक्ष होत आहे. हा त्याचा अजेंडा नाही असं दिसून येत आहे.
बरं, सध्या लोकसभेसाठी जे वेगवेगळे पक्ष आहेत ते वेगवेगळे प्रचाराचे मुद्दे घेऊन रिंगणामध्ये उतरलेले आहेत. काय वाटतं आपल्याला, हे मुद्दे रास्त आहेत का? हे मुद्दे लोकसभे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी प्रबळ ठरतील असं वाटतंय का?
आता सत्ताधारी जो भाजप आहे तो म्हणतोय देशासाठी, राष्ट्रासाठी, पण प्रधानमंत्र्यांच्या मागच्या तीन आठवड्यातल्या ज्या काही भाषणाच्या आपण क्लिप पाहिल्या तर प्रधानमंत्री हे एका विशा विशिष्ट विचारसरणीने एका विशिष्ट समूहाला दोष देण्यासाठीच फक्त भाषण करत आहेत आणि त्यांचं कुठेतरी ध्रुवीकरण व्हावं असा त्यांचा हेतू मला स्पष्टपणे दिसतोय. प्रधानमंत्र्यांच्या बाबतीमध्ये मी टाइम्स ऑफ इंडियामध्ये असं वाचलं की त्यांच्या कोर कमिटीने त्यांना असं सांगितलं की मतदानाचा जो काही वेग आहे कमी होतोय, मग आता आपण काय केलं पाहिजे की अल्पसंख्याकांच्या बद्दल आपण ते वैचारिक हल्ले केले पाहिजे. मग त्यानंतर वलसाडमध्ये, त्याच्या पूर्वी त्यांनी त्या बाडमेर आणि इतर ठिकाणी राजस्थानमध्ये सुरू केलं की या देशाची संपत्ती विशिष्ट लोकांना वाटण्यासाठी काँग्रेस आता टॅक्स लावणार आहे, म्हणजे जिजिया कर लक्षात आणून दिला आणि त्याला मुघलांचा संदर्भ दिला. त्या प्रकारे त्यांनी काँग्रेसला दोष देत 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 मुस्लिम समुदायाला कठड्यामध्ये उभं केलं की हाच फक्त बच्चे पैदा करनेवाला समाज आहे आणि आम्ही उत्पन्न देतो आणि हा खाणारा समाज आहे, असं अतिशय विचित्र असं वक्तव्य प्रधानमंत्र्यांनी केलं. मला लाज वाटली की हा देशाचा पंतप्रधान एका समुदायाविषयी अशा विशिष्ट विचारसरणीवर बोलत असेल तर आपण त्या प्रधानमंत्री पदाची गरिमा कुठेतरी आपण राखली पाहिजे. त्यांनी तेवढंच नाही केलं शेळकेजी, त्यानंतर जी काही कर्नाटकात सभा झाली त्यांनी बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा अनुचित प्रकारे उल्लेख केला आणि जणू काही बाबासाहेबांनी मुस्लिमांना आरक्षण दिलं नाही घटनेमध्ये असं त्यांनी अभिप्रेत सांगितलं. मैं संविधान निर्माता के खिलाफ नहीं जाऊंगा, मुस्लिमों को आरक्षण नहीं दूंगा, अशा प्रकारचं वक्तव्य या तीस कोटी असलेल्या समुदायाच्या भवितव्याविषयी अंधकार पसरणारं आणि विदारक वास्तव्य नसलेलं हे सत्य त्यांनी मांडलं. त्यानंतर काल त्यांनी वलसाडमध्ये सुद्धा सांगितलं, शहजादा बोल रहा है, निजाम की अट्रॉसिटी भुलाय. What is this? This is not fair for the nation. We are the democratic country, we are very much strong country, but you have to ignore these sentences. ये ठीक नहीं है.
अ, नक्कीच तर अ, भाजपचं असं म्हणणं आहे, अ, खरं पाहिलं तर कुण्या पक्षाचे अ, किंवा कुण्या पंथाचे आपण नाही, परंतु भाजपचं जर पाहिलं तर तीनशे सत्तर, तीन तलाक हे अ, जे प्रश्न आहेत ते आम्ही मार्गी लावले म्हणतायत, परंतु तितकंच प्रखरतेनं तितकंच प्रखरतेनं मी का म्हणतोय, कारण मंगळसूत्राचे रक्षक आम्ही आहोत, अ, स्त्रियांच्या मंगळसूत्राचं रक्षण आम्ही करणार आहोत असं त्यांचं स्टेटमेंट होतं. तर मला सांगा, खरंच भाजप स्त्रियांच्या मंगळसूत्राचं रक्षण करतंय का? जर स्त्रियांच्या मंगळसूत्राचं रक्षण करत असेल तर प्रज्वल रेवन्ना सारख्या व्यक्तींना अशा रिंगणात का उतरवतंय, याबद्दल आपण काय सांगाल?
दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतं, प्रधानमंत्री स्वयंसेवक आहेत आणि त्यांनी ती विचारसरणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही संघाची भूमिका जर पाहिली तर तिथं स्त्रियांना प्रवेश नाही. आतापर्यंत ही स्त्री स्वयंसेविका झाली आहे असं नाही. त्यामुळं संघ आणि महिला यांचा फार काही संबंध नसतो. प्रज्वल रेवन्नाच्या बाबतीमध्ये त्याच्या आदल्या दिवशी प्रधानमंत्र्यांची कर्नाटकात सभा झाली, त्यांना सगळंच माहिती आहे. प्रधानमंत्र्यांचं रोजचं ब्रिफिंग असतं की क्लिप व्हायरल झालेली आहे आणि बस स्टँडमध्ये सुद्धा रायचूरच्या की ते वाटली जातीये, सीडी वाटली जातीये की बाबा हे प्रज्वल रेवन्ना हजारो महिलांचं शोषण करून त्याचे सीडी बनवतो, त्याचे त्याला ते लॅपटॉपमध्ये ठेवतो आणि आपण म्हणता की प्रज्वल रेवन्नाविषयीची चौकशी आम्ही सुरू केलेली आहे, पण कर्नाटक सरकारचं ते काम आहे. अहो कर्नाटकनं तर एस आय टी नेमली ना, देशाचा विषय आहे, तुम्ही बोला. महिलांच्या बाबतीमध्ये Prajwal Revanna red corner notice आज निघते. प्रधानमंत्र्यांनी तर जर्मनीला फोन केला पाहिजे होता चान्सलरला, त्याला पाठवून द्या आमच्याकडे, आम्ही फार स्त्रीच्या रक्षणासाठी इथं बसलेलो आहोत. असं काही नाही महाराज, फक्त तत्व हे सांगण्यासाठी आहे, अंगीकारण्यासाठी नाही, असं प्रधानमंत्र्याचं कालचं प्रज्वल रेवन्नाबद्दलचं वक्तव्य आहे.
रेवन्नाला पाठीशी घालतंय हे सरकार असं वाटतंय का?
शंभर टक्के घालतंय, कारण त्यांना ती युती करायची, जेडीएसला टिकवायचंय, जेडीएस टिकला तर तिथलं काँग्रेसला त्रास होईल, अशा प्रकारचं फक्त राजकीय धोरण आणि ते राजकीय नीती ते सांभाळतात, स्त्रीची नीती ते सांभाळत नाहीत. आणि देशाच्या भारत मातेच्या नावाने जे आपण ते म्हणतो ती माता ते मानतात की नाही हेच हा मोठा प्रश्न आहे.
अ, नक्कीच. तर सविस्तर अशी चर्चा ॲडव्होकेट लालासाहेब शेख यांच्याशी आपली झालेली आहे. शेवटचा प्रश्न मी आपणास विचारू इच्छितो. अ, एकंदरीत या निवडणुकाकड अ, पाहिलं असता आपल्याला काय वाटतं की देशामध्ये कोणतं सरकार येईल किंवा कोणाची सत्ता स्थापन होईल, याबद्दल आपण काय सांगाल?
पंच्याहत्तर वर्षापूर्वी जेव्हा देश अत्यंत अशा मोठ्या संक्रमणातून जात होता, इंग्रजांच्या पासून मुक्त होत होता, तेव्हा असा देश आपण कल्पित केला नव्हता की एखाद्या विचारसरणीला वाहून घेतलेला. हा सेक्युलर देश आहे, ह्याचा ढाचा सेक्युलर आहे. हे देशच नेहरूंच्या आणि गांधींच्या विचारसरणीचा आहे. इथं अन्य विचारसरणी म्हणजेच भेदभावाची नीती असलेली नीतिशून्य राजनीती चालणार नाही. या देशासाठी तुम्हाला जर सक्षम नेतृत्व द्यायचं असेल तर ते नेतृत्व मनातून, तनातून आणि ध्यानातून सुद्धा सेक्युलर पाहिजे. आपल्याला या देशामध्ये पुन्हा धर्मनिरपेक्ष राज्य, धर्मनिरपेक्ष सत्ता टिकवायची असेल तर आपल्याला त्यागलेली म्हणजे हे काही बायकॉटेड विचारसरणी आहे. अहो, सावरकराच्या काळापासूनच बायकॉट झाली ना. आपण तिथं माफी मागतो आणि इकडे म्हणतो की मी देशभक्त आहे. This is not fair. आपण गेलं पाहिजे तर सगळ्या देशामध्ये ज्या सगळ्यांच्या समस्या आहेत त्या आपल्या समस्या आहेत म्हणून तुम्ही बोला. अदानी अंबानीच्या समस्या फक्त तुमच्या समस्या आहेत आणि बाकीच्यांच्या नाहीत असं वागू नका. हाच आपला देश आहे. देश टिकला पाहिजे, देश प्रबल आणि प्रज्वल झाला पाहिजे. प्रज्वल रेवन्ना सारख्याची माफी इथं नाही पाहिजे.
अ, नक्कीच. तर अ, मला एक सांगा सर, अ, की जेव्हा जेव्हा मतदानाचा टक्का घसरला गेला तेव्हा तेव्हा प्रस्थापित पक्ष हे पायउतार झालेले आहेत. हे या देशाचं समीकरण आहे. या समीकरणाबद्दल आपण काय सांगाल की सध्या आता मतदानाचा टक्का उतरलाय, आपल्याला काय वाटतं?
त्यांचं म्हणणं असं आहे की मतदानाचा टक्का उतरला की आपलं पराभूत होण्या करणं म्हणजे निगेटिव्ह आपल्या विषयीचे किंवा इन्कम्बन्सी, अँटी इन्कम्बन्सी चालू आहे अशा प्रकारचं त्यांचं मग थिंकिंग चालू होतं आणि ते पुन्हा एखाद्या समूहाविषयी गरळ ओकतात आणि पुन्हा एखाद्या समूहाविषयीचे द्वेष भावनेचे वक्तव्य करतात, जेणेकरून एक वर्ग त्याचा उठतो आणि पुन्हा मतदानाला जातो. तो मतदानाचा हिट्टा हिस्सा आपला असतो, असं त्यांचं वैचारिक मत आहे. या मताला आपण त्यागलं पाहिजे, देशासाठीच मतदान केलं पाहिजे, व्यक्ती आणि पक्षासाठी मतदान चुकीचं आहे.
मोदी के लिए मतदान करो हे जे वाक्य आहे, तुम्ही देशासाठी मतदान करो असं म्हणा, तर आम्ही सगळे तुमच्यासोबत असू शकतो.
बरं, आता शेवटचा प्रश्न, आता या माध्यमातून आपण मतदारांना काय संदेश द्याल?
मतदाराला माझं नम्रपणे असं निवेदन आहे की हा देश प्रचंड अशा मेहनतीतून साकारलेला आहे. आपण या देशासाठी मतदान केलं पाहिजे, या देशाला जगामध्ये उभं करण्यासाठी मतदान केलं पाहिजे आणि सगळं काही सकाळी सात वाजता जाऊन रांगेमध्ये उभारून तुम्ही मतदान करा, कुणालाही मतदान करा, पण तुमचा देश टिकला पाहिजे, देश विचारी देश बनला पाहिजे, युवांना काम मिळालं पाहिजे आणि आपण अशा काही अग्निवीरवाल्या वगैरे योजना आहेत ना, त्यांना त्यागण्यासाठीचं मतदान झालं पाहिजे आणि आपण पेन्शनच्या बाजून मतदान केलं पाहिजे. अठ्ठावन्न वर्षानंतर भीक मागत फिरणारे जर म्हातारे तुम्हाला रस्त्यावर दिसतील तर हा देश तरुण राहणार नाही.
अ, नक्कीच, तर या देशाला बळकट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी मतदान केलं पाहिजे. सत्य आणि असत्य यामधला फरक सुद्धा मतदारांनी ओळखला पाहिजे. देश जर जगवायचा असेल, देश जर टिकवायचा असेल, देशाचं संविधान जर वाचवायचं असेल तरी सुद्धा सर्वांनी एकत्र येऊन मतदान, योग्य पक्षाला मतदान केलं पाहिजे, असंही ॲडव्होकेट लालासाहेब शेख यांचं म्हणणं आहे. या माध्यमातून त्यांनी सविस्तर अशी मुलाखत आपल्या स्टुडिओला दिली. अ, सर, आपण स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी चर्चा केलात, त्याबद्दल मी आपल्या मनापासून खूप खूप आभारी आहे. आमच्या वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळे अपडेट्स जर पाहायचे असतील तर यूट्यूबला महाराष्ट्र जीवन न्यूज या चॅनलवरती जाऊन आपण सबस्क्राईब करावं. त्याचबरोबर फेसबुकला महाराष्ट्र जीवन न्यूज या पेजवरती जाऊन लाईक आणि फॉलो करावं. धन्यवाद.